असं म्हणलं जातं की नॉनव्हेज खाताना दूध पिऊ नये किंवा विरोधा आहार जो आहे तो करू नये, ह्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
Yes yes yes. ह्याच्यामध्ये दोन तीन प्रकार विरुद्ध आहारबद्दल सांगितलेले आहेत. म्हणजे नॉनव्हेज बरोबर सगळ्या प्रकारचं दुधाचे पदार्थ वर्ज्य सांगितले. खरं तर दुधाबरोबर जो पदार्थ गेल्यानं दूध फाटू शकतं तर ते सगळे पदार्थ वर्ज्य. दुधाबरोबर फळं सगळे वर्ज्य सांगितली आहेत, मासे विशेषतः वर्ज्य सांगितले आहेत. हे सगळे स्किन डिसीजला लीड करतात. लवकर तुम्हाला fungalinfections व्हावेत, psoriasis सारखे आजार व्हावेत, याकरता हा विरुद्ध आहार तुम्हाला म-, मदत करत असतो. ते कटाक्षानं पाळावं. दुसरा त्यांनी सांगितलं जसा हा संयोग म्हणू आपण, दूध आणि फळे एकत्र करून fruit सॅलेड, milk शेक्स, तर ह्याच्याबरोबर दुसरा गुणात्मक विरुद्ध आहार जो त्यांनी सांगितला की इकडे गरम गरम पिझ्झा खायचा आणि त्याच्यावर कोल्ड्रिंक घ्यायचं, हे सुद्धा त्यांनी विषकारक असं त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे स्किनचे आजार, केस गळणं, केस पांढरे लवकर होणं. आजकाल आपण बघतो की तरुण मुलांचे केस पांढरे झालेले असतात, त्याचं बऱ्याच वेळा कारण गरम पदार्थाबरोबर गार पदार्थ खाणं हे असतं.